नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला नाचणीचं पीठ कसं बनवायचं, दोन किलो नाचणीचं पीठ आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि त्याला भरपूर असे मोड आणण्यासाठी काय करायचं आहे तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि नाचणीचे पापड बिन खिशी न घेता नाचणीचे पापड कसे बनवायचे तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा. तर बघा इथे सुरुवातीला आपल्याला नाचणी लागणार आहे, तर इथे मी दोन किलो नाचणी घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला नाचणी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, खडे वगैरे मोठे असतील तर ते सुरुवातीला काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बारीक जे खडे राहतात ना तर ते कसे काढायचे ते सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर सुरुवातीला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण नाचणीमध्ये भरपूर असा लाल पाणी निघतं, धूळ निघते, तर ती सुरुवातीला चांगली चोळून चोळून आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर ही नाचणी मी ऑलरेडी आधी धुवून आणि वाळवलेली आहे आणि आता एकदा तुम्हाला पुन्हा मी इथे धुवून दाखवणार आहे. त्यामुळे जास्त यामध्ये कचरा नव्हता. जर तुम्ही मॉलमधून आणली तर त्या नाचणीला जास्त घाण नसते, पण जेव्हा तुम्ही किराणामधून आणतात ना तर त्या नाचणीमध्ये खडेसुद्धा भरपूर असतात आणि कचरासुद्धा भरपूर असतो. म्हणून आपल्याला ती स्वच्छ निवडून धुवून आणि चांगली खडे त्याचे काढून घ्यायचे आहे. तर बघा यामध्ये जास्त मी ऑलरेडी धुतलेली होती ना, त्याच्यामुळे जास्त याच्यामध्ये घाण नाही. तर मी दोन पाण्यानेच फक्त सुरुवातीला धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि जवळजवळ आपल्याला हे तीन दिवस ही नाचणी भिजत घालायची आहे. भिजत घातल्यानंतर काय करायचं, रोज यामधलं आपल्याला पाणी चेंज करत राहायचं आहे. रोज सकाळी तुम्ही भिजत घातली आहे ना, दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं पाणी काढून टाकायचं. असं आपल्याला तीन दिवस करायचे आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला ही नाचणी मोडासाठी आणायची आहे. तर अशा पद्धतीने आता तुम्ही बघा तीन दिवस झालेले आहे, तर तिसरा दिवस आहे आपला हा. आणि तुम्ही बघू शकता यावर जास्त असा फेस आलेला नाही, कारण आपण रोज पाणी बदलत होतो ना. जर पाणी बदललं नाही तर काय होतं की नाचणीला खूप वास येतो आणि पापडांना सुद्धा वास येतो. आता हे पाणी भरपूर स्वच्छ आहे, तरी पण आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्या पाण्याने एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला नाचणी काय करायची, रोळून घ्यायची आहे. आता इथे एक पॉलिस्टरचा कपडा मी घेतलेला आहे आणि एक टोपली घेतलेली आहे. तुमच्याकडे बारीक चाळणी असेल ना तर तुम्ही डायरेक्ट त्यावरही काढू शकता, पण माझ्याकडे बारीक चाळणी नव्हती मोठी, म्हणून मी काय केलं, एक पॉलिस्टरचा कपडा घेतला आणि त्यावर आपल्याला ही पॉलिस्टरचा किंवा तुम्ही कॉटनचाही घेऊ शकता, पण पॉलिस्टरच्या ह्याच्यातून पाणी लवकर निथळून जातं. आणि अशा प्रकारे रोळून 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 आपल्याला ही नाचणी काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये खडे खाली राहतील आणि नाचणी वरती राहील. तर तुम्ही बघू शकता बघा एकदम बारीक जे खडे असताना तर ते निवडले तरी तुम्हाला दिसणार नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही रोळून जर काढले ना तर त्यातले खडे निघतात. सुरुवातीला मी आधी दोन वेळा धुतले होती, त्याच्यामुळे ते एवढे जास्त खडे नव्हते त्यामध्ये.
आणि आता काय करायचं, आपल्याला बांधून ठेवायचे आहे आणि त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि नंतर मी हे कॉट कॉटनच्या कपड्यात टाकून पुन्हा एकदा बांधून घेतले आहे आणि त्यावर हा पॉलिस्टरचा कपडा बांधला होता, कारण कॉटनच्या कपड्यामध्ये मोड चांगले येतात. तर ही चांग एक महत्त्वाची टीप आहे. आणि त्यानंतर असा जाड टॉवेल, बेडशीट किंवा जो जाड कपडा असेल ना तो तो यावर टाकायचा आहे आणि त्यामुळे त्याला ऊब येते चांगली आणि जास्त असे मोर मोड येतात. तर बारा तेरा तास आपल्याला हे असेच सोडून द्यायचे आहे. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही नाचणी ठेवू शकता. तर त्याच्यात दहा ते बारा तासातच नाचणीला पटकन मोड येतात. तर आता बघूया आपल्या नाचणीला मोड आलेले आहे की नाही. तर हा कॉटनच्या अशा कपड्यात मी हे बांधून ठेवले होते, कारण पॉलिस्टरच्या कपड्यात मोड चांगले येत नाही, म्हणून मी इथे कॉटनच्या कपड्याचा इथे वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता दहा ते बारा तासात नाचणीला किती लांब लांब असे केसांसारखेच मोड आलेले आहेत. तर जेवढे जास्त मोड येतात ना तर तेवढे पापडही चांगले होतात आणि त्यातलं जीवनसत्वही वाढतं. तर जेवढे मोडांमध्ये जेवढं जीवनसत्व असतं ना तर त्यामुळे तुमचे पापडही अगदी पौष्टिक होतात. तर आता हे आपल्याला पंख्याखाली वाळवून घ्यायचे आहे. तर त्याच कपड्यावर मी ते पंख्याखाली वाळण्यासाठी टाकलेली आहे आणि हे आपल्याला चार ते पाच तास सुकवायचे आहे पंख्याखाली. तर वातावरण कसं आहे त्याप्रमाणे तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. तर आता इथे आपली नाचणी सुकलेली आहे. तर आता आपण बघूया, एका टोपलीत काढून घेऊया. हाताला हाताला लावून बघायची, हाताला असा ओला लागला नाही आणि हाताला चिटकले नाही की आपली समजायची नाचणी दळण्यासाठी योग्य झालेली आहे. तर ही नाचणी तुम्ही चक्कीत दळून घेऊ शकता. तर इथे मी घरच्या चक्कीत दळून घेतली आहे. थोडी असेल तर तुम्ही ही मिक्सरलाही दळू शकता, खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही चक्कीतून दळून आणू शकता. तर इथे माझ्याकडे घरची चक्की होती, त्यातच ही दळून घेतलेली आहे. तर बघा इथे दळून घेतली आहे, तर एवढं पीठ पडलेलं आहे आपलं. आता हे पीठ याची आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचे आहे. तर इथे मी एक ओढणी बांधलेली आहे का भांड्याला आणि त्या त्यावर आपल्याला आता पीठ टाकून ही वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. आणि जो आपला वरती कोंडा राहील ना, तुम्ही एकदा मिक्सरला परत फिरवून तो परत गाळू शकता. तर अशा प्रकारे पातळ जेवढा पातळ कपडा असेल ना तर त्याने गाळून घ्यायचे आहे. खूप जाड पण घ्यायचा नाही, नाहीतर कोंडा याच्यासह कोंडा पिठासह कोंडासुद्धा जाईल. तर बघा इतका कोंडा आता इथे आपला वरती राहिलेला आहे. तर हा जो कोंडा आहे ना आपल्याला एकदा मिक्सरला पुन्हा दळून याचं परत आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये जे पीठ असतं ना ते सुद्धा निघतं. तर बघा एवढं असं पीठ आपलं निघालेलं आहे चाळल्यानंतर.
आणि जो कोंडा निघालेला आहे तुम्ही बघू शकता एवढा कोंडा निघालेला आहे. तर हा कोंडा फेकून न देता तुम्ही याचा थालीपीठासाठी उपयोग करू शकता. दळून पण मी काढल्यानंतर एवढं पीठ निघालेलं आहे. तर हे दोन्ही पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. तर हे कोंडा दळल्यानंतर एवढं पीठ निघालेलं आहे आणि कोंडा एवढा शिल्लक राहिलेला आहे. ह्या कोंड्याचे तुम्ही थालीपीठासाठी वापर करू शकता किंवा नाचणीच्या तुम्ही भाकरी जर करत असाल ना तर पुन्हा तो कोंडा आपल्या नाचणीमध्ये टाकून दळून भाकरीसाठी रियूज करू शकता. म्हणजे त्यातला तुमचा कुठलाही भाग वाया जाणार नाही. किंवा तुमच्याकडे कुठले प्राणी असतील ना तर शेळी, मेंढी, गाय, बकरी काही असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. गावाकडे तर कोंडा राहिला की आपल्या गाई म्हशींनाच देतात. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ तुम्ही नक्की करून बघा आणि माझा पापडाचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खिशी न घेता पापड बनवलेले आहे. तर अशाच प्रकारे नवनवीन माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. Thank you.